डी पाटील यांच्या नावाने उभारण्यात येणाऱ्या इमारतीसाठी चाळीस लाख रुपये देण्याची घोषणा रोहित पवारांनी केली आहे आणि त्यांनी चंद्रकांत पाटील आणि अजित पवारांना चिमटाही काढलाय. त्यावरून कशी रंगली टोलेबाजी तेही पाहूया.
चंद्रकांत दादा कोण आहेत? तर या राज्याचे मंत्री आहेत का नाही? मग आपली अपेक्षा काय? एक झिरो वाढला पाहिजे का नाही वाढला पाहिजे? वाढला पाहिजे का नाही? हात वर करून सांगा. आणि चंद्रकांत दादा नंतर कोण बोलणार आहे? या राज्याची तिजोरीची चावी कोणाकडे? मग चंद्रकांत दादा जर एक झिरो वाढवत असतील माझ्या आकड्यामध्ये, तर दोन झिरो कुणी वाढवले पाहिजे? हात वर करून वाढवले पाहिजे का नाही?
दादांनी मला सूचना केली आहे की लगेचच जिल्हा नियोजनमधून दहा कोटीचा प्रस्ताव तयार करावा. रोहित पवारांनी चाळीस लाख दिल्यानंतर ते म्हणाले की एक शून्य मी जोडावं. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा, माझे आई वडील दोघेही गिरणी कामगार. तुमच्यासारखं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही बाबा मी. माझ्या वडिलांना पहिला पगार महिन्याला दहा रुपये, रिटायरमेंटच्या वेळेला महिन्याला चौदाशे रुपये. आणि त्यामुळे मी अशी घोषणा करत नाही.
चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो, विचारा त्याला. म्हणजे आम्ही पण फार काही वरनं पडलेलो नाहीये. नाही सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली, ती गोष्ट वेगळी, त्या खोलात जात नाही.